निवड चुकली की सगळा कार्यक्रम होतो. एका गावामध्ये असा डॉक्टर होता एक महाराज, आणि त्या डॉक्टरकडे एक पेशंट गेला. पेशंट गेला आणि त्या डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब म्हणलं माझा एक पाय काळा निळा पडतोय. पाय काय होतोय? काळा निळा पडतोय. ते डॉक्टर म्हणले काहीतरी गंभीर आजार आहे म्हणले, पाय तोडावं लागेल. पाय काय करावं लागेल? तोडावं लागेल. आणि नाही जर तोडला तर सगळ्या शरीरात पोहोचल म्हणले ते गँग्रीन. ते म्हणला सगळं शरीर जाण्याऐवजी एक पाय जायला हरकत नाही, तोडा म्हणला पाय. तोडला पाय, आर्टिफिशियल पाय बसवला दुसरा, राजस्थानमधून जयपूर फूट येतात ना ते आलेला. गेलं घरी. घरी गेल्यानंतर आठ दहा दिवसांनी दुसराही काळा निळा पडला. ते आलं टेन्शनमध्ये, पुन्हा डॉक्टरकडे म्हणला दुसराही काळा निळा पडला पाय. डॉक्टर म्हणले ते आपण पाय कट करण्यातच इकडे पायाकडे पोहोचलं वाटतं, आपल्याला ह्यो बी पाय तोडावा लागेल. तो बी पाय तोडला आणि पुन्हा ते बी तसा नकली पाय बसवला आणि गेला घरी आपला त्या दोन्ही नकली पायावर चलत चलत. महिना पंधरा ते गेल्यानंतर ते नकली पाय बी काळे निळे पडायला लागले. पुन्हा टेन्शनमध्ये आलं ते नकली पाय बी काळे निळे पडायला लागले. अरे म्हणलं आता काय करावं? पुन्हा डॉक्टरकडे, त्याच बरं का त्या डॉक्टर बदलला नाही, ते इमानदार होतं. आज बी आमच्या जेलमध्ये गेले तरी डॉक्टर बदलतात का? हे स कुठे आहेत सगळे जेलमध्ये, तरी ह्यांची पूजा होती इकडं. जेलमधल्या संतांची साधूंची पूजा करीत नाहीत का? काय बुवा तुमच्या भक्तीला चॅलेंजच नाही. जानाबाई सखूबाई ते काय ओरडू ओरडू गेल्या बिचाऱ्या. ते गेला आणि त्याच डॉक्टरकडे, पुन्हा डॉक्टर बदलला नाही. डॉक्टरला म्हणला डॉक्टर साहेब आता ते दोन्ही पाय बसवलेले बी काळे निळे पडायला लागले ते. डॉक्टर म्हणले मला आता तुमचा आजार लक्षात आला, म्हणले तुमच्या लुंगीचा रंग जातोय. आता दोन्ही पाय काढून टाकल्यावर जर डॉक्टरला लुंगीचा रंग जातोय हे कळत असेल, आणि असे जर डॉक्टर आम्ही निवडत असू तर आमचं कल्याण होणार आहे का? आम्हाला जसे डॉक्टर काळजीपूर्वक निवडले पाहिजेत ना, आम्हाला संत सुद्धा काळजीपूर्वक निवडले पाहिजेत. आमच्या फसतात सगळ्यात जास्त ह्या बाया, महिला मंडळ आमचं कुणाचं गिरायक आहे, दारात आला कीच हात पुढे, कुणी येऊ द्या दारामध्ये, आणि दिवसभर घरी असतात पुन्हा. बाकीचे बाहेर. शहरातलं अवघड चाललंय सध्या बरं का खेड्यापेक्षा, कारण खेड्यातल्या बाया कामात आहेत दिवसभर, त्यांना एवढा वेळ नाही. पण शहरामध्ये हे सगळं फार अवघड चाललंय सध्या. सावित्रीने कशासाठी शिकवलं खऱ्या अर्थाने प्रश्न आहे हा, पुढे येणार आहेत आपण त्याच्यावर. पण संतांची निवड चुकल्यानंतर काय होतं बघा. रामायणातला एक सुंदर प्रसंग आहे. सीतेला चोळी पाहिजे होती, सीतेला चोळी पाहिजे होती. कशाची? बोला बोला बोला, तुम्हाला बिलकुल संकटात टाकणार नाही मी, तुम्ही बोला फक्त, काही टेन्शन घेऊ नका. कशाची? हरणाच्या कातड्याची चोळी पाहिजे होती. आग्रह धरला रामाकडं. आग्रह कुणाकडे धरला? रामाकडं. रामाचा नाविलाज झाला. म्हणजे आजच्या रामाची आणि त्या काळातल्या रामाची परिस्थिती काय फार वेगळी.
राम पळाले ना हरणाच्या माग, राम हरणाच्या माग पळाले, लांब गेले जंगलामध्ये, कारण हरणाची कातड्याची चोळी पाहिजे. पण रामाने जाताना लक्ष्मणावर जबाबदारी टाकली होती सीतेचं रक्षण करण्याची. कोणावर टाकली होती? लक्ष्मणावर जबाबदारी टाकली होती. लक्ष्मण सीतेला राखण होता. रामाला यायला टाइम लागला, सीतेला काळजी वाटायला लागली. राम का परत यांना जंगलात गेले, ते शिकार करायला गेले, ते काय सांगता येते, एखादं संकट तिकडे येऊ शकतं. सीतेला काळजी वाटायला लागली. सीतेने लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा तुम्ही रामाला शोधून आणा, जा पाठीमागे रामाच्या. आता लक्ष्मणाला प्रश्न पडला, ऐकायचं कोणाचं? रामाने एक काम सांगितलेलं आहे, आता सीतामाई दुसरं काम सांगायला लागले. आहे सोडून गेलं तर राम नाराज होतील, इकडं काही झालं तर, आणि इथंच बसलं तर सीतामाई नाराज. राम काय जायला, लक्ष्मण काय जायला तयार होणार. ते म्हणले मला रामाचा आदेश आहे, मी इथून हलणार नाही. सीतेने काय म्हणावं त्याच्या पुढं? लक्ष्मणा तुम्हाला काय वाटतं, रामाने तिकडं मरावं आणि मी तुम्हाला मिळावी, मी तुम्हाला मिळावी. आता बघा, राम लक्ष्मण आणि सीता वनवासाला गेल्यापासून जेवढे वर्ष लक्ष्मण सोबत होते तेवढे वर्ष लक्ष्मणाने सीतेचा चेहरा सुद्धा पाहिला नव्हता. ज्या वेळेस लक्ष्मण सीतेच्या पुढे यायचे त्यावेळेस त्यांची नजर सीतेच्या पायावर असायची. कुठं असायची? पायावर असायची. म्हणजे सीता समोर आल्यानंतर जिच्या पायाकडे लक्ष्मणाची नजर आहे त्या सीतेने लक्ष्मणावर आरोप केला की मी तुम्हाला हवी आहे म्हणून रामाला परत आणण्यासाठी तुम्ही जात नाहीये. लक्ष्मणाला राग आला आणि राग आल्यानंतर लक्ष्मण रामाच्या शोधामध्ये गेले. मग थोड्या वेळाने तिथं हे कॅरेक्टर आलं ठरल्याप्रमाणे. कोण आलं? रावण आला. कोणत्या वेशामध्ये आला? कोणत्या? आ हे आजचे साधू जे आहेत ना त्या वेशामध्ये. आजचे जे आहेत ना सतसंग म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? सतसंग. ही तुकोबांची गादी आहे, ज्ञानदेवांची गादी आहे, नामदेवांची गादी आहे. आणि वारकरी किर्तन हे कोणाची लाचारी करण्यासाठी नाही आहे. येऊ तर रागे येतील तर सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानिले नाही बहुमता. काही घेणं देणं नाही आम्हाला, कारण लोकांना खरं सांगणं हे इथं उभं राहण्याचं उद्दिष्ट आहे. लोकांना चॉकलेट खायला दिली तर बरं वाटतं, चॉकलेट खायला दिली तर बरं वाटतं, पण त्याने बरं होत नाही. मेडिकलमधली गोळी खाताना बरं वाटत नाही, पण बरं होतं. चॉकलेट देण्यासाठी किर्तन नाही आहे लोकांना, मेडिकलमधली गोळी देण्यासाठी वारकरी संप्रदाय आणि वारकरी किर्तन आहे.
लोकांचं बरं झालं पाहिजे यासाठी किर्तन आहे. लक्ष्मण रामाच्या पाठीमागे गेलेला आहे आणि रावण तिथं आलेला आहे. सीता भुलली ना साधूला. जो साधू आपल्या सोबत दररोज आहे, जो संत आपल्यासोबत दररोज आहे, सीतेला ओळखता आला नाही, पण तो भोंदू मात्र त्या भोंदूच्या रूपाला सीता भुलली. आणि पुढं काय घडलं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. संतांची पारख जर चुकली तर आपला मार्ग चुकतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि मग संत समागमी धरावी आवडी, धरून आवडी करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची तातडी करायची आहे. आणि त्यामुळे संतांची निवड महत्वाची आहे. आजचे जे भोंदू आहेत ना, आमच्या घरात जर गाथा असता, आमच्या घरात जर ज्ञानेश्वरी असते, आमच्या घरात जर नामदेव गाथा असता, आमच्या घरात जर सकल संत गाथा असता, तर आम्हाला या भोंदूंची गरज पडली नसती. पण आमच्या घरामध्ये आमचं सोनं नाहीच, त्यामुळे आम्ही भंगार डोक्यावर घेऊन फिरतोय. सोनं नाही ना आमच्या घरामध्ये, त्यामुळे भंगाराला किंमत आली आहे. आमचं सोन्याकडे लक्षच नाहीये. आम्हाला चंद्र सूर्य आहे तोपर्यंतही पुरेल आणि तरी उरेल अशी शिदोरी आमच्या संतांनी निर्माण करून दिली, पण ती सोडलीच नाही ना आम्ही, ते आम्ही सोडलीच नाही. कारण शिदोरी या शब्दाचा अर्थ काय आहे? शिदोरी या शब्दाचा अर्थ फॅशनेबल अर्थ आपल्याला घ्यायचा नाही. शिदोरी या शब्दाचा अर्थ असा आहे की आपण ज्यावेळेस प्रस-, प्रवासाला निघतो लांबच्या, त्यावेळेस रस्त्यामध्ये कुठं जर सोय नसेल तर तिथं आपली सोय व्हावी म्हणून आपण जे बांधून घेऊन जातो त्याला शिदोरी म्हणतात. आपल्या समाजाला पुढे याची गरज आहे म्हणून नामदेव ज्ञानदेव तुकोबांनी अठरा पगड जाती धर्माच्या संतांनी अभंगरूपी शिदोरी आपल्यासाठी बांधून ठेवलेली आहे. पण आपण एवढे कर्मदरिद्री आहोत की ती सोडत नाहीत आणि या भोंदूंच्या नादी लागतो, म्हणून आमचं वाटोळं होत आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.